तालुका सचिव रामभाऊ सोनटक्के. आज आमचे अखिल भारतीय अध्यक्ष व तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन संघटना महाराष्ट्र व भारत देश, आदरणीय जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आम्ही असा संकल्प केलेला आहे की संपूर्ण भारतभर पंच्याहत्तर हजार बॅग रक्तदान करून आम्ही त्यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त निमित्त आम्ही त्यांना एक सहृदय भेट आम्ही सर्व केमिस्ट बांधवांतर्फे देणार आहोत. त्या अनुषंगाने आम्ही udgir येथे नगरपालिका अ, संकुलात एक शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच रामचंद्र आर्केड, उमा चौक, udgir येथे दुसरं शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच आमचे सहकारी उद्धव अ, देवणी तालुका अध्यक्ष उद्धव मल्लेशी यांनी देवणी तालुक्यात हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तसेच दुसरे आमचे मित्र जळकोट तालुका अध्यक्ष प्रकाशजी गट्टेवार, त- त्यांनी जळकोट येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि ह्या शिबिरास आमचे सर्व पदाधिकारी, आमचे अध्यक्ष सत्यवानजी बोरोळकर, लातूरचे आमचे अ, ज्येष्ठ सहकारी प्रकाश अण्णा साखरे, आमचे उपाध्यक्ष धनाजी मुळे, तसेच दुसरे उपाध्यक्ष स प्रशांतजी हारमुंजे, विनोद मुळे, अ, दीपक नेत्रगावे, मुकुंद कदम, रवी पा कोठारे पाटील, अ, बबलू शेठ पत्तेवार सावकार अ, व इतर अमोल अ, कोटलवार सावकार, अमोल वट्टमार सावकार, संदीप केंद्रे भाऊ व इतर सहकाऱ्यांनी ह्या शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेले आहेत. आपणा सर्वांना आमचे udgir तालुक्यातील केमिस्ट बांधव तसेच माझे व्यापारी मित्र, सर्व क्षेत्रातील सामाजिक आणि व्यापारी शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मित्रांना मी असे जाहीर आवाहन करतो की आमच्या या लाडक्या नेत्याच्या वाढदिवसा पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी रक्तदान करून आम्हाला अमोल असे सहकार्य करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.